शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्षाच्या व्हरायटीमध्ये प्रत्येक व्हरायटीमध्ये सध्याच्या वातावरणात पावसाळी वातावरणामध्ये बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी येतात. त्याच्यामध्ये तुमचा करपा असेल, झांतो असेल, त्याचबरोबर डावणीचा प्रादुर्भाव असेल, हा आपण या वातावरणामध्ये कशा पद्धतीने रोखू शकतो किंवा आपण कोणत्या पद्धती अवलंबून आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित नियोजन करू शकतो, या व्हिडिओमध्ये आपण ही सर्व चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओसाठी कोणी नवीन आला असाल तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला कोणी नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता लक्षात घ्या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा की आपण ज्या सध्याच्या वातावरणामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ वीस बावीस पंचवीस दिवसापासून पाऊस त्या ठिकाणी चालू आहे. मध्यंतरी कुठेतरी दोन तीन दिवस पाऊस कमी झाला, आता परत पाऊस पडतोच आहे. आणि अशा वातावरणामध्ये प्रत्येक ठिकाणी कोवळ्या फुटींवरती करप्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसायला सुरुवात झाली. त्याचबरोबर डावणीचा प्रादुर्भाव सुद्धा बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी दिसायला सुरुवात झाली. आणि अशा वेळेस काडीची परिपक्वता झालेली नाही, अशा वेळेस आपण फवारणी नियोजन करत असताना आपण कोणत्या पद्धतीने फवारणी नियोजन केलं पाहिजे, त्याचमध्ये सर्वसाधारणपणे आपण दोन ते तीन प्रकारांनी त्या ठिकाणी आपण फवारणीचं नियोजन ठेवू शकतो. याच्यामध्ये बोर्डोच्या फवारण्या घेत असताना बऱ्याच शेतकऱ्यांनी कॉल केले की आपण बोर्डोच्या फवारण्या डायरेक्ट घेतल्या तर चालतील का. आता लक्षात घ्या, बोर्डोच्या फवारण्या घेत असताना आपल्याला काळजी घेणं गरजेचे आहे, कारण आपल्याकडे जूनची पंधरा ते सतरा तारीख आज या ठिकाणी किंवा वीस तारखेचा आजचा आपला व्हिडिओ देतो आणि अशा वेळेस आपण जवळजवळ तुम्हाला जूनचा पंधरा दिवस, त्याचबरोबर तुमचा जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ज्या ऑक्टोबर कटिंग आपण त्या ठिकाणी करतो, अशा ठिकाणी आपल्याला अजून साधारणतः तीन ते साडेतीन महिने आपल्याला अजून म्हणजे नव्वद शंभर ते एकशे दहा एकशे वीस दिवसापर्यंत आपल्याला प्लॉटचा पाला त्या ठिकाणी चांगला राहिला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी पाला कोवळ्या पद्धतीचा असेल, म्हणजे आज जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यातील बराचसा भाग त्या ठिकाणी अजून सबकेन झाल्याच्या नंतर पुढे कुठेतरी बगल फूट काढण्याचे काम त्या ठिकाणी चालू आहे. कोवळ्या फुटी त्या ठिकाणी निघताय, कुठेतरी सबकेनच्या पुढे तीन ते चार पानं त्या ठिकाणी झालेली आहे, काही ठिकाणी पाच ते सात पानं असतील. परंतु ज्या ठिकाणी तुमची काडीची जी वाढ म्हणतो आपण ती अशा पद्धतीची असेल, लक्षात घ्या. त्याचबरोबर काडी सुरुवातीला आपण सबकेनच्या पुढे कुठेतरी एक पाच ते सात पानं आणि त्याच्या पुढे तीन ते चार पानांपर्यंत काडी सफेद पडलेली असेल, काडी आळायला सुरुवात झालेली असेल, तर अशा ठिकाणी आपण बोर्डोची फवारणी नक्की घेऊ शकतो. आता ही बोर्डोची फवारणी घेत असताना आपण जर पाऊस आपल्याकडे सततचा पाऊस असेल तर आपण बोर्डोची फवारणी ही अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक घेणं गरजेचे आहे. त्याच्यामधील आपण प्रमाण योग्य ते ठेवणं गरजेचं आहे. जर आपण कुठेतरी हायली किंवा आपण जास्त प्रमाणात बोर्डोची फवारणी केली किंवा आपण अर्धा टक्क्याच्या वरती आपण बोर्डोची फवारणी केली तर नक्कीच आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता तो प्रॉब्लेम कसा येऊ शकतो, या पानांवरती जर बघितलं तर आज कोवळ्या पानांवरती तुम्हाला करप्याचा डावणीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसत असेल. या ठिकाणी जर बघितलं तर नक्कीच डावणीचा प्रादुर्भाव पण दिसतोय, करप्याचा प्रादुर्भाव दिसतोय. इथून मागचे पानं आता चांगल्या पद्धतीचे आहेत, परंतु चांगला पाऊस होत असल्यामुळे आपण ज्या ठिकाणी प्लॉटांमध्ये नवीन फुटी असतील, ज्या ठिकाणी करपा दिसत असेल अशा ठिकाणी आपण या कोवळ्या फुटी काढून घेणं गरजेचे आहे. लक्षात घ्या, ज्या ठिकाणी तुमच्या कोवळ्या फुटींवरती ज्या कवळ्या फुटींवरती आपल्याकडे करप्याचा प्रादुर्भाव होतो त्या कवळ्या फुटी आपण काढून घेणं त्या ठिकाणी गरजेच्या राहतील. त्याचबरोबर ज्या ठिकाणी काडी संख्या जास्त असेल त्या ठिकाणी आपण काडी नियोजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला कव्हरेज चांगल्या पद्धतीचं मिळेल. बोर्डोच्या फवारणी घेत असताना आपण योग्य प्रमाण घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या फवारणीमध्ये इन्स्टंट चुना घ्यायचा आहे दीडशे ग्रॅम, मोर सुद्धा आपण त्या ठिकाणी घ्यायचा आहे अडीचशे ते तीनशे ग्रॅमपर्यंत, सल्फर दोनशे ग्रॅम, गूळ चारशे ते पाचशे ग्रॅम आणि डी ए पी म्हणजे अठराशे चाळीस झिरो आपल्याला घ्यायचं आहे चारशे ग्रॅम. या पद्धतीच्या आपण फवारणी घेणं गरजेची. आता ही फवारणी आपण जर आपल्याकडे काडी आळण्याचं प्रमाण चांगल्या पद्धतीचं असेल तर आपण चार ते पाच दिवसाच्या अंतराने ही रेग्युलेशन फवारणी जर घेतली तर नक्कीच प्लॉटमध्ये आपला पाला चांगला राहील, कुठे अडचण येणार नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये जर आपण सातशे ग्रॅम आठशे ग्रॅमपर्यंत जर बोर्डोची फवारणी घेतली तर नक्कीच या अशा पाल्याला आपल्याला अडचण येऊ शकते. या ठिकाणी डावणीचा प्रादुर्भाव आहे, करप्याचा प्रादुर्भाव आहे, परंतु अशा वेळेस आपल्याला नक्कीच जर त्याच्यावरती कडक बोर्डोची फवारणी केली तर हा पाला आपला त्या ठिकाणी डॅमेज होईल. पूर्ण डावणीचा याच्यावरती जो बुरशीचा प्रादुर्भाव झालेला आहे त्याच्यामुळे पानं त्या ठिकाणी डॅमेज होतील आणि आपल्याकडे पानांची राहिलेली संख्या त्या ठिकाणी कमी प्रमाणात असेल. परंतु आपल्याला काडी आळण्यासाठी का काडीमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन चांगलं होण्यासाठी काडीची जे आपण मॅच्युरिटी म्हणतो किंवा स्टोरेज जे आपण म्हणतो ते चांगलं राहण्यासाठी आपल्याला पानांची संख्यासुद्धा चांगली असणं गरजेची. शेवटच्या टप्प्यापर्यंत आपल्याला जर पाला चांगला टिकवायचा असेल तर आपल्याला बोर्डोच्या फवारण्या अशाच पद्धतीचे घेणं गरजेच्या राहतील. आता दुसरा मुद्दा की आपण ज्या कोवळ्या फुटी असतील, ज्या ठिकाणी सपकन झालेली आहे, कुठेतरी आता बगल फूट निघालेली आहे, त्याच्यावरती कुठेतरी करप्याचा प्रादुर्भाव दिसतोय, अशा ठिकाणी आपण फवारण्यांचं नियोजन चांगल्या पद्धतीचं करणं गरजेचं आहे. काडी सफेद पडेपर्यंत आपल्याला अंत आंतरप्रवाही बुरशीनाशक जे सिस्टमिक फंगिसाईड आपण जे म्हणतो आपण त्याच्या फवारण्या करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फवारणी करत असताना अशा वातावरणामध्ये ज्या ठिकाणी कुठेतरी सूर्यप्रकाश चांगला मिळतोय, पानं ज्या ठिकाणी तापलेले असतील अशा ठिकाणी आपण पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला सिंजेंटा कंपनीचं ओरंडिस अल्ट्रा लक्षात घ्या, एकरी प्रमाणामध्ये दोनशे चाळीस एम एल एकरी आपल्याला ओरंडिस अल्ट्रा त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर मेराविस डिओ आपल्याला दोनशे मिली आपण एकरी लक्षात घ्या, एकरीचं प्रमाण त्या ठिकाणी दिलेलं आहे, दोनशे चाळीस मिली आपल्याला ओरंडिस अल्ट्रा घ्यायचं आहे, दोनशे मिली त्या ठिकाणी मेराविस डिओची आपल्याला एक फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. ही फवारणी झाली, एक दिवस जाऊ द्या, त्याच्यानंतर आपण दुसरी फवारणी घेत असताना आपण परत एकदा कर्जेट सहाशे ग्रॅम, कोसाईड दोनशे ग्रॅम ही एक फवारणी आपण काढून घ्यायची. आता ह्या दोन फवारण्या झाल्या, कुठेतरी अँटीबायोटिकची सुद्धा आपल्याला फवारणी करणं गरजेची आहे, काडी आळणं सुद्धा आपल्यासाठी गरजेची. मग अशा वेळेस आपण व्हॅलिडामायसिन दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली, त्यासोबत कॉपर पाचशे ग्रॅम ही एक फवारणी आपण त्या ठिकाणी करून घेऊ शकतो. अशा पद्धतीच्या योग्य योग्य वेळेत आपण त्या फवारण्या करणं गरजेचे आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी नक्कीच कायम पाऊस चालतोय आणि आपल्याला नक्कीच ज्या ठिकाणी अडचण येते त्या ठिकाणी मी जो बोर्डोची फवारणी तुम्हाला सांगितली ती फवारणी सुद्धा आपण केली तर अडचण नाही. त्या ठिकाणी फक्त आपल्याला जनरली जास्त प्रमाणात बोर्डो त्या ठिकाणी घ्यायचा नाही आहे, ज्या प्रमाणाने दिलेलं आहे त्याच प्रमाणात आपण बोर्डोच्या फवारण्या घेणं गरजेचे आहे. ज्या ठिकाणी पाऊस चांगल्या पद्धतीचा उघडेल, ज्या ठिकाणी कुठेतरी तीन ते चार सूर्यप्रकाश तीन ते चार तास आपल्याला सूर्यप्रकाश चांगला मिळेल अशा ठिकाणी आंतरप्रवाही बुरशीनाशक आपण वापरून घेणं गरजेचे आहे.
याच पद्धतीच्या फवारण्या जर प्रत्येक शेतकऱ्यांनी केल्या तर नक्कीच आपल्याला करप्यापासून असेल, डावणीपासून असेल आपल्याला त्या ठिकाणी बचाव करता येईल. ज्या ठिकाणी डावणीचा प्रादुर्भाव किंवा चट्टे ज्या ठिकाणी जास्त दिसत असतील अशा ठिकाणी आपण संचार फोर्टी पाचशे मिली, कॅप्टॉप पाचशे ग्रॅम या प्रमाणात सुद्धा आपण एक फवारणी त्या ठिकाणी घेऊ शकतो. या व्यवस्थित पद्धतीचं नियोजन जर केलं तर नक्कीच अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता याचबरोबर आपण ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून सुद्धा बऱ्याच ठिकाणी, आता हा पहिल्या वर्षीचा प्लॉट आहे, परंतु ज्या ठिकाणी आपले तीन चार वर्षाच्या पुढील प्लॉट असेल अशा ठिकाणी आतमध्ये ट्रॅक्टर जाऊन नक्कीच आस जे आपण म्हणतो की चाकरांमध्ये कुठंतरी पाणी साचतंय, कुठंतरी मुळी त्या ठिकाणी चॉकअप झालेली, वरती मुळी फुटायला सुरुवात झाली. मग अशा वेळेस आपण ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून त्याला फॉस्फरिक ॲसिड एकरी तीन ते चार लिटरपर्यंत ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला देऊन घ्यायचे. आता ड्रिपच्या माध्यमातून आपण आपण जे फॉस्फरिक ॲसिड देतो, फॉस्फरिक ॲसिड दिल्याच्या नंतर आपण त्याच्या पाठोपाठ लगेच आपल्याला झिरो झिरो पन्नास एकरी साधारणतः आठ ते दहा किलोपर्यंत, त्यासोबत व्हॅलिडामायसिन एकरी एक लिटर, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो हे ॲप्लिकेशन आपण देऊन घ्यायचं, जेणेकरून पोटॅशचा अपटेक चांगल्या पद्धतीचा राहील, काडी लवकरात लवकर सफेद पडायला सुरुवात होईल आणि चांगल्या पद्धतीची आपल्याला काडी आणण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल. अशा पद्धतीचं नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. पाणी देत असताना आपण याची काळजी घेणं गरजेचे आहे, आपल्या जमिनीच्या पाण्याच्या निचऱ्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी पाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी पाणी साचत असेल अशा ठिकाणी आपण फक्त फॉस्फरिक ॲसिडचा डोस आपण देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून झाडामध्ये फॉस्फरस लेवल वाढून कुठेतरी डावणीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. या पद्धतीचं नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांनी जर केलं तर नक्कीच प्लॉटमध्ये कुठलीही अडचण येणार नाही. तुमच्यासाठी प्रत्येक व्हिडिओ असतात, तुम भाजीपाला असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, प्रत्येक पिकांच्या त्या ठिकाणी बुकिंगा चालू आहेत. आपण ऑफिसला कॉल करून आपले प्लॉट बुकिंग करू शकता. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. काही अडचणी असतील विचारून घेत चला. धन्यवाद.